नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे हा, तर पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, शेवटपर्यंत ऐका. माहिती आहे मला, तुम्हाला साधे व्हिडिओ आवडत नाहीत. तुम्हाला व्हिडिओ कसे पाहिजेत? एकदम वेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ पाहिजेत. असे साध्या बायकांचे व्हिडिओ थोडी आवडणार आहेत तुम्हाला. तरी पण ऐका शेवटपर्यंत. मी माझ्या सबस्क्राईबला सांगते, हक्काने सांगते तुम्हाला. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा, आपण जेवढं चांगलं राहतो, आपलं मानतो, आपलं म्हणून जवळ करतो, घरचा असो किंवा बाहेरचा असो, एवढं पण विश्वास नाही कोणावर टाकायचं. स्वतःवर, स्वतःला पण थोडंसं स्वतःवर विश्वास ठेवायचा. आपण काय करतो, काही घरात गोष्टी घडल्या की मैत्रिणीला सांग, मित्रांना सांग, ह्यांना सांग, नाही सांगायचं कोणाला. आपलं सुख दुःख आपल्या संगच. माझं असं काम आहे, मी माझं सांगते. मी कोणाला असं वाईट बोलत नाही आणि ते मला कोणाला वाईट बोलायला पण आवडत नाही. माझं काम असं आहे, आपलं सुख दुःख आपल्यालाच. घरात काय भांडण झाले, पैसा पाणी नसला, लोक येतात का आपल्याला सावरायला? लोक येतात का द्यायला? लोक काय करणार? चुगली लावणार, लांबून तमाशा बघणार, असे लोक आहेत. त्याच्यासाठी कोणापाशी काय सांगणं, बोलणं, मनातली गोष्ट त्यांच्यापाशी फोडणं ही लय चुकीची गोष्ट. आज तुम्हाला सांगू, एक एक दिवस मी एवढी त्रासामध्ये असते, एवढ्या टेन्शनमध्ये असते. टेन्शन होतं माझ्या घरात पण होतं ना, नाही असं नाही. भांडण प्रत्येकाच्याच घरात आहे, भांड्याला भांडं लागतंच. पण कधी अजून मी कधी कोणाला असं घरातलं भांडण सांगितलं नाही की माझ्या घरातल्यांनी असं केलं, मला नवरा असा बोलला, सासू तशी बोलली, असं कधीच मी कोणाला सांगितलं नाही. माझं भांडण सुख दुःख मीच हँडल करते सगळं, कारण की पहिल्यापासून आई वडील नव्हते, एकटे राहिलेले होते, फुटपाथला राहून दिवस काढलेले होते. खुशी एकच आहे की एवढं फॅमिलीत येऊन पडले मी. म्हणून मला अपमान सहन करायची तेवढी ताकद आहे माझ्यात. मी पहिल्यापासून अपमानच सहन करत आले, कोणाचा पण, कोणी पण बोलायचं तेव्हा सहारा नव्हता तेव्हा. पण आता वाटतं आपल्या घरचेच माणसं आहेत, आपले घरचेच माणसं बोलले तर काय फरक पडतो, काहीतरी चुकलं असं ना आपलं, म्हणून बोलतो तो. त्याचा अर्थ काही गोष्टी अशा असतात की दुसऱ्याला सांगून फायदा नाही ना, आपल्या घरातलं भांडण आपणच मिटवायचं, असा स्वभाव आहे माझा.
लोकांचं काय आहे? लोक काही बोलते पण काही म्हणते पण त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं. संसार आपला, माणसं आपले, मुलं आपले, कुटुंब आपलं. कसली मैत्रीण, कसलं काय हो? दहातून एखादी मैत्री चांगली असते, दहातून एखादी. एकच मैत्री मैत्री होती माझी, पण सांगायचे कधी कधी त्यांना मनातली गोष्ट नाही, पण पैशाच्या व्यवहारामुळं ती मैत्री तुटली. त्याच्यानंतर मी कधी कोणासंग मैत्री नाही केली. माझी मुलं, नवरा आणि मी, कधीच नाही. आणि माझं टेन्शन माझ्यासोबत. मला खूप टेन्शन असतं. तुम्हाला काय वाटतं व्हिडिओ बनवते, बोलते, असं काय नाही. सगळं हे सगळं घर आहे ना, सगळं घर मला एकटीला हँडल करायला लागतं. दाजी कामाला जाऊ शकत नाही. त्याच्यासाठी हे नातं हे कोणावर विश्वास नाही मला, कोणावरच विश्वास नाही. आपलं काम भलं आणि आपण भलं, बस. कोणाकडे लक्ष द्यायचं नाही ना कोणाच्या घरीदारी जायचं नाही. आणि हाय कोण कोणाच्या घरी जायला? कुठं एक रक्ताचं नातं कुठं उभं राहिलं तेव्हा कोणाच्या घरी जायचं? खरं आहे की नाही? तुम्ही म्हणता ना काय पण बोल, तुझ्या व्हिडिओमध्ये काय तथ्य नसतं. म्हणजे समजदार माणूस आहे ना, ते माणसं ऐकतात की व्हिडिओमध्ये तथ्य आहे का नाही म्हणून. कसे दिवस असते पण तसं राहायचं.